दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहीद भगतसिंग चौक, द्वारका, nashik येथील श्री टेंबलाई माता मंदिर व अय्यप्पा मंदिरसह एकूण तेरा मंदिरात सभा मंडपाचे बांधकाम आणि सुशोभीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. आमदार प्राध्यापक देवयानी सुहास फरांदे यांच्या आमदार निधीतून या सुशोभीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. यावेळी मंदिराचे विश्वस्त रामसिंग बावरी यांनी आमदार देवयानी फरांदे यांचे स्वागत सत्कार करत आभार मानले. तसेच संत कबीरनगर, नागसेन नगर या भागातील समस्त महिलांच्या वतीने आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार करण्यात आला. श्री टेंबलाई माता मंदिर व अय्यप्पा मंदिर या मंदिरामध्ये वर्षभर अनेक कार्यक्रम राबवतात. मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांची पार्किंगची व्यवस्था नसते. अशा समस्या पाहून आमदार देवयानी फरांदे यांनी सभा मंडप उपलब्ध करून दिल्याने सर्व भक्तांनी आमदार देवयानी फरांदे यांचे आभार मानले. यावेळी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.